नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 20 एप्रिल 2024, आज वारे शनिवार. बघूया Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. शेतमाल गहू आवक 4 क्विंटलची जात आहे 2189. या ठिकाणी कमीत कमी दर 2831 रुपये क्विंटल, सरसंदर आहे 3160 रुपये क्विंटल. या ठिकाणी एक अर्ध वक्कल 3502 रुपये क्विंटल आज गहूला बाजारभाव मिळाला Latur मध्ये. शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी, आवक 68 क्विंटल, कमीत कमी दर 2120 रुपये क्विंटल, सरसंदर आहे 2749 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 3321 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 830 क्विंटल, कमीत कमी दर 5900 रुपये क्विंटल, सरसंदर आहे 6035 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 6170 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 672 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 5021 रुपये क्विंटल, सरसंदर आहे 6043 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6277 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 545 क्विंटल, कमीत कमी 11,000 रुपये क्विंटल, सरसंदर आहे 11,700 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 12,401 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 22 क्विंटल, कमीत कमी 9501 रुपये क्विंटल, सरसंदर आहे 10,616 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 11,061 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 1212 क्विंटल, कमीत कमी दर 4563 रुपये क्विंटल, सरसंदर आहे 4615 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4633 रुपये क्विंटल.
शेतमाल चिंच आवक 830 क्विंटल, कमीत कमी दर 5900 रुपये क्विंटल, सरसंदर आहे 6035 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6170 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.